या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते विनोद कांबळी आणि sachin tendulkar यांची भेट झाली. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला. स्टेजवरती राज ठाकरे सुद्धा होते. या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. sachin tendulkar आणि विनोद कांबळी सोबतच राज ठाकरे काही कार्यक्रमानिमित्त एकत्र आले होते आणि स्टेजवर एकत्र आल्यानंतर sachin tendulkar आणि राज ठाकरे काही गप्पा मारत होते, चर्चा करत होते. चर्चा करतानाच sachin tendulkar यांची नजर विनोद कांबळींवरती जाते. विनोद कांबळींवरती नजर गेल्यानंतर राज ठाकरेंचं संभाषण बोलत असताना, sachin tendulkar आणि राज ठाकरे बोलत असताना sachin tendulkar विनोद कांबळींकडे जर लक्ष जातात, ते लगेच sachin tendulkar विनोद कांबळींकडे जातात. त्यांच्याकडे चर्चा करतात. चर्चा करत असताना त्यांचा हात घट्टपणे विनोद कांबळी पकडताना पाहायला भेटतात. त्यांची ही परिस्थिती पाहिल्यावर अनेक लोकांना अश्रू अनावर झाले. तरीसुद्धा sachin tendulkar यांनी राज ठाकरेंबरोबर बोलत असताना चर्चा थांबवून मध्येच जाऊन त्यांची भेट घेतली, याची सोशल मीडियावरती जोरदार चर्चा आहे. तर sachin तेंडुलकरच्या या स्वभावासाठी अनेक लोकांनी लाईक केलं, तर काही लोकांनी विनोद कांबळी यांची परिस्थिती पाहून खरोखरच एक भावनिक वातावरण निर्माण केलं आहे, भावनिक कमेंट केल्या आहेत. तर तुमची या भेटीवरती काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.